नमस्कार, मी तेजस्विनी गायकवाड. TAZA HALAAT NEWS LIVE मध्ये आपले स्वागत. आपण पाहत आहात TAZA HALAAT NEWS LIVE. पोलीस पाटील भरतीच्या अर्जासाठी आवश्यक प्रमाणपत्रे शनिवार व रविवारी मिळण्याची सुविधा. उमेदवारांची गैरसोय होऊ नये म्हणून जिल्हाधिकारी राऊत यांचे निर्देश. नांदेड पोलीस पाटील भरती 2023च्या अनुषंगाने जाहिरात प्रसिद्ध झाली आहे. या जाहिरातीनुसार पोलीस पाटील पदासाठी अर्ज करण्याचा कालावधी 1 ते 8 जानेवारी 2024 असा आहे. इच्छुक पात्र उमेदवारांना आवश्यक असणाऱ्या विविध प्रमाणपत्राची अडचण भासू नये या दृष्टीने जिल्हाधिकारी अभिजित राऊत यांनी येत्या शनिवार व रविवारी सर्व तहसील उपविभागीय कार्यालयाचे कामकाज सुरू ठेवण्याचे निर्देश दिले आहेत. यामुळे इच्छुक उमेदवारांना मोठा दिलासा मिळाला असून आता नॉन क्रिमीलेयर प्रमाणपत्र, आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक EWS प्रमाणपत्र, जात प्रमाणपत्र, रहिवासी प्रमाणपत्र इत्यादी प्रमाणपत्र मिळणे सोयीचे झाले आहे. यासाठी सर्व उपविभागीय दंडाधिकारी व तहसीलदार यांनी उमेदवारांना पोलीस पाटील भरतीसाठी आवश्यक असलेली प्रमाणपत्र उपलब्ध करून देण्यासाठी 6 व 7 जानेवारी 2024 या शनिवार व रविवार या दिवशी प्रमाणपत्र निर्गमित करण्याचे कामकाज सुरू राहील याची दक्षता घ्यावी. तसेच पोलीस पाटील पदासाठी आवश्यक प्रमाणपत्रासाठी प्राप्त झालेले प्रस्ताव प्रथम प्राधान्याने हाताळावेत असे निर्देश जिल्हाधिकारी अभिजित राऊत यांनी दिले आहेत. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आजच आमच्या TAZA HALAAT NEWS LIVEला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. TAZA HALAAT NEWS bureau, Nanded.
Audio Jungle.